हाय हॅलो नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या नवीन रेसिपीमध्ये. चला रेसिपीला सुरुवात करूया. हा बघा, हा आहे एक कप बारीक रवा, अर्धा कप दही, अर्धा कप दूध आणि अर्धा कप साखर घेतली आणि एक इनोचं सॅशे घेतलं आहे. हे बघा, एका डब्यामध्ये किंवा तुम्ही बाउलमध्ये पण टाकू शकता. एका डब्यामध्ये मी अर्धा कप दही टाकलं आहे आणि त्याच मेजरने अर्धा कप दूध घेतलं आहे. तर तुम्ही कुठल्याही वाटीचं मेजर घेऊ शकता. मी हे मेजर मेजरमेंटचे कप आहेत माझ्याकडे, मी त्याने घेतलं आहे. तुम्ही वाटीचा माप घेऊ शकता. त्याच वाट त्यामध्ये दोन पळी तेल टाकून घेते मी. हे बघा अशा प्रकारे, आणि याला व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे. मी चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित फेटून घेते आणि तुम्ही दही आधी फेटून घ्या, कारण दही दहीमध्ये गाठी असतील ना, त्या गाठीमुळे व्यवस्थित केक बनत नाही. त्यासाठी दही आपलं व्यवस्थित फेटून घ्यायचं. तुम्ही ब्लेंडरच्या सहाय्याने पण फेटून घेऊ शकता. मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. हे बघा, हे झालं आपलं दही फेटून झालं. आता दूध टाकून घेतलं आहे. दूध पण व्यवस्थित मिक्स करू चमच्याच्या सहाय्याने. नंतरने एक कप रवा टाकला आहे आणि त्यानंतर मी त्यामध्ये अर्धा कप साखर टाकली आहे. साखर दाखवायचं राहिलं होतं. हे बघा, नंतर वीस मिनिटासाठी मी याला रेस्टला ठेवून दिलेलं. हे बघा, त्या रेस्टला ठेवल्याच्या नंतर ना मस्त असा आपला रवा फुगला आहे आता. हे बघा, बघू शकता तुम्ही बॅटर किती घट्ट झालं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये थोडा खायचा कलर टाकला आहे, पिवळा कलर, आणि इनोचं एक शॅशे टाकून घेऊन व्यवस्थित एकाच डायरेक्शनमध्ये फिरवून घेते. आणि जास्त नाही फिरवायचं, थोडा वेळ फिरवून लगेच आपल्याला ह्याला एका भांड्यामध्ये, ज्या भांड्यामध्ये आपल्याला केक बनवायचा त्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आणि मी भांड्याला ऑलरेडी तेलाने ग्रीस करून घेतलेलं, त्यामुळे मी त्याला तेल लावलं नाही नंतर. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित सर्व आपलं बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि टॅप टॅप करून असं व्यवस्थित एक एक लेवल करून घ्यायचं आपल्याला आपलं बॅटर. आणि व्यवस्थित टुटी फ्रुटी टाकून घ्यायची आहे. असेल तर टाका, नाही नसेल तर काही गरज नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे ही माझ्याकडं स्ट्रॉबेरी फ्लेवरची ज जेली होती, ते टाकून घेतली आहे मी. हे बघा, ही स्ट्रॉबेरीची जेली लावली आहे आणि मस्त कलरफुल दिसतो ना. इथे मी गॅसवरती फ्री हीट प्रीहीटसाठी ऑलरेडी कढई ठेवलेली, त्यामध्ये मीठ टाकून घेतलं आणि एक वाटी ठेवून कढईमध्ये आपलं बॅटर ठेवून दिलं आणि त्यावर झाकून वरती असं जाडसर खलबत्ता ठेवलेला. हे बघा, वीस मिनिटानंतर ना आपला केक पाहते.
झाकण काढून बघते. हे बघा किती मस्त दिसलं आणि फुलून पण आल्यावरती कलर पण मस्त आलाय. हे बघा आता याला मी एका चाकूच्या साहाय्याने चेक करून बघणार आहे आपलं केक तयार झाला आहे का नाही. हे बघा प्लेन चाकू घेतला आहे, मस्त असं काहीच त्याला चिकटत नाही आहे पूर्ण. बघा आतपर्यंत घालून बघितला, आपला चाकू प्लेन निघाला म्हणजे आपला केक खायला तयार आहे आता. तर याला मी खाली काढून घेते. हे बघा व्यवस्थित किती मस्त झाला आणि किती मस्त कलर दिसतोय ना. याला प्लेन असा दात्रा चाकू नाही घ्यायचा, प्लेन चाकू घेऊन व्यवस्थित असं साईडच्या कडा त्याच्या सैल करून घ्यायच्यात. हे बघा अशा प्रकारे. नंतर ना एक मी प्लेट घेतली आहे आणि स्टँडवरती ठेवली आहे प्लेट. आता ही हे असं काही येत नव्हतं त्यामुळे मी प्लेटच त्या डब्यावरती टाकली आणि डब्बा पालथा केला प्लेटवरती आणि वरून थोडंसं असं मा थोडंसं मारलं. त्याच्यानंतर हे बघा आपला केक खालून पण व्यवस्थित पूर्ण कलर मस्त आलेला आणि किती स्पंजी झाला बघा, मस्तच दिसत होता. आणि हे थोडे मी चॉकलेटचे बॉल लावले, खूप मस्त दिसत आणि मुलांना खूप आवडलेला. मुलांना खायची घाई झालेली त्यामुळे मी तुम्हाला एकच स्लाइस कापून दाखवते. हे बघा किती मस्त सुरी आतपर्यंत मऊसूत झाला आहे, त्यामुळे आतपर्यंत जाते व्यवस्थित अलगद काढून घेते याला. ते स्टँड फिरत होतं ना म्हणून निघत नव्हतं. हे बघा आपला केक मस्त झाला आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि अशाच रेसिपींसाठी नव चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि व्हिडिओ पूर्ण बघितला असेलच तुम्ही तर एक लाईक पण करून द्या. तुमचं एक लाईकसुद्धा मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याला प्रोत्साहन देईल. तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. हे बघा खालची साईड पण बघा किती मस्त कलर आला आहे, ते पण विदाऊट ओव्हन. तर कढईमध्ये असा केक खूप छान होतो, तर नक्की ट्राय करून बघा. हे बघा किती मस्त दिसतंय आणि मुलांना घाई झालेली त्यामुळे <laughs> मी फोटो पण नाही काढू शकले. हे बघा अर्धा परत कट करून दाखवला आहे. जसा ढोकळा होतो ना तसा स्पॉन्जी केक आपला बाजारासारखा तयार झाला आहे.